असं नातं टिकवण्यात तरी काय अर्थ आहे की जे नातं टिकवण्याचा प्रयत्न फक्त एकतर्फीच करावा लागत असेल? कालच्या माझ्या रील नंतर शेकडो डीएम येऊन पडलेले आहेत. सर, तुम्ही म्हणता संवाद साधा, संवाद साधा, पण अशा व्यक्तीबरोबर संवाद साधायचा तरी कसा ज्यांना समोरनं ब्लॉक केलेला आहे? तुम्ही म्हणता माफ करा, पण 5 वेळा, 10 वेळा, 15, 20, 50 वेळा माफ करून सुद्धा समोरची व्यक्ती तीच चूक पुन्हा पुन्हा करते. या सगळ्यांना उत्तर देण्यासाठी आजचं रील आहे. सी, अशा वेळी पहिली गोष्ट जर काय करायची असेल ती म्हणजे हे स्वीकारा की तुम्ही नातं टिकवण्याचा एकतर्फी प्रयत्न करत आहात. अशा वेळी तो किंवा ती आपल्यासाठी बदलेल ही अपेक्षा करणं म्हणजे स्वतःवरतीच भावनिक, मानसिक अत्याचार करण्यासारखं आहे, स्वतःला टॉर्चर करून घेण्यासारखं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक शेवटचा संवाद साधण्याचा प्रयत्न करा आणि खरंच हा संवाद शक्य झाल्यास आपल्या अपेक्षा, आपल्या वेदना, आपल्या भावना स्पष्टपणे आणि शांतपणे समोरच्या व्यक्तीला सांगा. याच्यामध्ये तू हे असं केलं याऐवजी मला असं वाटतंय ही संवादाची भाषा ठेवा. एवढं करूनही समोरच्या व्यक्तीला काहीच फरक पडणार नसेल तर तुमची फर्स्ट प्रायोरिटी स्वतःचं मानसिक, शारीरिक आरोग्य जपणं हीच असायला पाहिजे. अशा वेळी कोणत्याच प्रकारचा शारीरिक, मानसिक त्रास, कुचंबना, अन्याय, अत्याचार कोणत्याच पातळीवरती सहन करू नका. योग्य वेळी योग्य तो लिगल मार्ग निवडा. लक्षात घ्या, सोडणं म्हणजे हार नसते, तर ती तुमच्या आत्मसन्मानाची जपवणूक असते. असं कृत्रिम नातं सांभाळण्यात तरी काय फायदा की जिथं तुमचा आतला आवाज, अस्मिताच दबली जात असेल. म्हणून खूप प्रयत्न करूनही एखादं नातं तोडावं लागत असेल, कोणी सोडून जात असेल, तर त्याचा स्वतःला दोष न देता समोरच्याची आपल्यासोबत राहण्याची लायकी नव्हती असं समजून नव्या उमेदीनं नव्या आयुष्याची सुरुवात करणं हेच जास्त श्रेयस्कर असतं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा.